हां, नारळी पौर्णिमा आली आहे, मग नारळी भात हा झालाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत ओल्या नारळाचा मस्त नारळी भात. यासाठीचे साहित्य बघूयात. यासाठी मी इथे घेतला आहे बासमती तांदूळ. इथे मी मोठा बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही वासाचा दुसरा कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत ड्रायफ्रूट्स. त्यामध्ये मी बदामाचे काप घेतले आहेत, काजू, मनुके, साजूक तूप, चार वेलची आणि दोन छोटे दालचिनीचे तुकडे. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे चाळणीत पाणी थोडेसे निथळून घ्यायचे. दहा मिनटं अशा प्रकारे धुवून ठेवला तर यातलं पाणी सगळं निथळून जाईल. इथे मी पॅन गरम केला आहे, त्यात टाकला आहे साजूक तूप. आता यामध्ये पाणी निथळून ठेवलेला आपल्याला तांदूळ टाकायचा आहे. आता आपलं तूप गरम झालं आहे, यात मी टाकले आहे चार वेलची आणि दोन दालचिनी तुकडे. हे भाताबरोबर शिजल्यामुळे यांची छान टेस्ट भातात उतरते. आता आपण टाकला आहे तांदूळ. आता हा तांदूळ आपल्याला अजिबात परतायचा नाही. हा अशा प्रकारे तुपात टाकल्यामुळे भात एकदम मोकळा फट्ट होतो आणि शिजतोही लवकर. आता आपण यात टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स. काजू, बदाम आणि मनुके हे सर्व आपल्याला आत्ताच टाकून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते जरा मऊसर होतात. मी आता दुसरीकडे अडीच वाट्या पाणी गरम करून घेतले आहे. एक वाटी तांदळासाठी जर तांदूळ जुना असेल तर अडीच वाटी पाणी लागते आणि तांदूळ नवीन असेल तर दोन वाटी पाणी पुरेसे होते. आता आपण यात गरम पाणी टाकून घेऊयात आणि हा भात छान शिजवून घेऊयात. ड्रायफ्रूट शिजतानाच टाकल्यामुळे त्यांची टेस्ट यात उतरते आणि ते थोडेसे सॉफ्टही होतात, मग ते लहानापासून मोठ्यांना खायला बरे पडतात. आता आपण यावर झाकण ठेवून हा भात मस्त शिजवून घेणार आहोत. आता आपला भात शिजला आहे. भात अशा प्रकारे एकदम मोकळा फट्ट झाला की गॅस बंद करून हा भात आपण अशा प्रकारे ताटात ठेवून अर्ध्या तासासाठी गार करून घ्यायचा आहे. गार केल्यामुळे नंतर हा भात हलवताना याची शिते मोडत नाहीत आणि भात तसाच राहतो. आता आपण पुढचे साहित्य बघूयात. इथे मी अर्धा वाटी ओला नारळ खवून घेतला आहे, एक वाटी साखर घेतली आहे, वेलची पूड आणि फूड कलर घेतला आहे केशरी रंगाचा आणि दूध. नारळ खवून घ्यायचा नसला तर त्याची पाट काढून तो मिक्सरला बारीक केला तरी चालेल. आता आपण मी इथे दूध घेतले आहे आणि या दुधात केशरी रंग टाकला आहे. तुम्ही फूड कलरऐवजी केसर टाकून दूध रंगीत करून घेतले तरी चालेल. भाताला मस्त कलर येण्यासाठी आपण हा फूड कलर इथे वापरला आहे. आता पॅन गरम करून घेतला आहे, यात टाकायचा आहे खवलेला नारळ. आता हा नारळ आपल्याला अजिबात परतायचा वगैरे नाही, कारण या ओल्याव्यातच आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. आता आपण यात टाकणार आहोत एक वाटी साखर. एक वाटी तांदळासाठी मी इथे एक वाटी साखर वापरली आहे. यात टाकायची आहे वेलची पूड. आता हे मिश्रण छान आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे. ओल्या नारळामुळे साखरेला आपोआप पाणी सुटते आणि ती छान ह्यात विरघळली जाते. तुम्हाला जर असं वाटलं की ही विरघळणार नाही आहे साखर, तर तुम्ही यात दोन तीन चमचे दूध ॲड करून ही साखर छान विरघळून घ्या. आता आपली इथे साखर छान विरघळली आहे. आता आपण यात शिजवून गार केलेला भात टाकणार आहोत. साखरेमुळे आता हे मिश्रण थोडेसे पातळ वाटेल, पण आपण याला झाकण ठेवून छान वाफवून घेणार आहोत. झाकण ठेवून छान वाफल्यामुळे तांदळालाही छान साखरेचा गोडवा लागतो. आता आपला भात मस्त शिजून तयार झाला आहे. आता यात दुधात मिक्स केलेले फूड कलर टाकणार आहोत. कलर जर तुम्हाला टाकायचा नसला, असाच पांढरा भात ठेवला तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, ज्यामुळे हा कलर सर्व शीतांना छान लागेल. दोन मिनटं याची पण वाफ काढून घ्यायची आहे, कारण आपण दूध टाकले आहे. याची मस्त वाफ काढून घेतल्यामुळे दुधाची वाफ निघून जाईल आणि भात एकदम मोकळा होईल. आपला मस्त नारळी भात तयार झाला आहे. बनवून बघा, याचा आस्वाद घ्या. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि हं लक्षात आहे ना सुगरण मी तुम्हाला करणारच.